नमस्कार मित्रांनो, मी योगेश, तुम्ही पाहत आहात InfoPedia YouTube channel. Ladki Bahin योजनेची मोठी अपडेट समोर आली आहे. याबाबतची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. महायुतीला विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळण्यास कारणीभूत ठरलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना गेमचेंजर ठरल्याचे अनेकांनी बोलून दाखवले होते. जुलै महिन्यात या योजनेची घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर पात्र ठरणाऱ्या एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांच्या खात्यात दरमहा दीड हजार रुपये जमा करण्यात आले होते. त्यानुसार गेल्या पाच महिन्यात लाभार्थी महिलांना साडेसात हजार रुपये मिळालेले आहेत. आचारसंहितेमुळे ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्याचे पैसे या लाभार्थी महिलांच्या खात्यात एकदमच जमा करण्यात आले होते. सरकार पुन्हा निवडून आल्यास लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीसशे रुपये देऊ अशी घोषणा महायुतीकडून निवडणुकीच्या प्रचारादरम्यान करण्यात आली होती. त्यानंतर निवडणुका पार पडल्या, निकाल लागले, महायुतीच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी देखील पार पडला. निवडणुकीत आता पहिल्यांदाच या योजनेचे पैसे लाभार्थी महिलांना मिळणार आहेत. डिसेंबरच्या हप्त्याबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी डिसेंबरच्या हप्त्याबाबत मोठी माहिती दिलेली आहे. आजपासूनच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता डीबीटीद्वारे लाभार्थी महिलांच्या अकाउंटमध्ये जमा होणार असल्याचे तटकरे यांनी म्हटले आहे. आदिती तटकरे यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटले आहे की, महिला सशक्तीकरणाच्या दिशेने आणखी एक महत्त्वाचे पाऊल टाकत आज मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वीपणे चालू आहे. विधानसभा निवडणुकीच्या आचार आदर्श आचारसंहितेमुळे थांबलेली प्रक्रिया आज पुन्हा सुरू करून टप्प्याटप्प्याने पात्र भगिनींना सन्मान निधी वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभार्थी महिलांना दरमहा दीड हजार रुपये दिले जातात. या योजनेतील जुलै ते नोव्हेंबरपर्यंत पाच हप्त्यांची रक्कम आतापर्यंत लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आली होती. आता डिसेंबरच्या सहाव्या हप्त्याची रक्कम लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. आजपासून सहावा हप्ता जमा करण्यास सुरुवात झाली असून पुढील या महिन्याच्या अखेरपर्यंत सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यात दीड हजार रुपये जमा करण्यात येणार आहेत. यासाठी सरकारने निधीची तरतूद केलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता दोन टप्प्यात पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात आधीच पात्र ठरलेल्या दोन कोटी चौतीस लाख महिलांच्या खात्यात दीड हजार रुपये जमा केले जाणार आहेत. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात महिला व बाल कल्याण विभागाकडे प्राप्त झालेल्या पंचवीस लाख महिलांचे अर्ज या अर्जांची स्क्रुनिटी पूर्ण करून त्यातील पात्र महिलांना देखील डिसेंबरचा सहावा हप्ता देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा. जे InfoPedia चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.